नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मंडीला आलोय सकाळी सकाळी, जवळपास 2:30ला, हा 2ला लोड केली होती गाडी, then 4ला तिथून निघलो. जवळपास 6 वाजत आहे. चहा पिला भाऊकडे, कांबळी भाऊ आहेत. आता मंडी सुरू होईल, काय भाव लागते माहीत नाही, चला पाहूया. ते कुणी नाही, थोड्या वेळात हळूहळू सर्व सुरुवात होईल. ही गाडी आली, इकडं आपली गाडी आता पूर्ण पूर्ण भरून जाईल थोड्या वेळात. ला सुरुवात झाली, आता पाहूया काय भाव लागते ते. लक्षात जोड्या कशा बांधलाय. 30 जात आहे, सांबार 50 जात आहे.
मिरची 28.
100 रुपये मेथी जात आहे. ओ फुलकोबी काय चालली? 70 रुपये. 550 रुपये. 30 ना. एवढी चांगली मिरची आहे, फक्त 30 जात आहे. मेथी 100 मेथी जवळपास 550 जात आहे. आहे मस्त बढियापैकी 25 न जात आहे. पालक जवळपास 60 जात आहे, क्वालिटीची पालक जवळपास 25 जात आहे. 7682ची पट्टी बनली. निघूया घरी, चला. आता पाणी वाढलं मस्त कर. याचे काही भेंड पिंड काही काय याला कारलीला 20-22 लागले, बरबाद झाले भाजीपाल्या. आता हे फक्त चहा पिऊन खुश आहे. इथे आडे भाऊचं हॉटेल आहे, कधी आला तर इथे खूप मस्त 15 रुपयात खिचडी भेटते. कधी आलात तर नक्की भेट. मी गावाकडे फवारणी सुरू आहे, सायंकाळी झोप घेतली आहे. मल्टी संपूर्ण मल्टी गोल्ड आणि ग्रो डायमंड नावाचं औषध आहे ऑर्गेनिक, आपण ड्रिचिंग करूया.
जोडून टाकतो काय डबल?
हां, ऑर्गेनिकची ड्रिचिंग करतोय आपण आता. आता पाहूया रिझल्ट काय आहे. हळद नजर लागायसारखी आहे मी. हा दिवसानं आलाय, जाग आलेला आहे आमच्या दोस्ताला पेरासाठी. चिन्ह वाजले, मी आलोय शेतात, काळोख आहे पा इकडे तिकडे. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.